बीडचे खासदार बजरंग सोनावणेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भेटीची वेळ मागितलेली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी ही भेट घेणार असल्याची माहिती मिळतेय. 15 जानेवारीला भेटीची वेळ सोनावणे यांना कळवली जाणार असल्याची माहिती ही सूत्रांनी दिलेली आहे. याआधी सोनवणेंनी शहांची भेट घेऊन सीबीआय चौकशीची मागणी केली होती. त्यामुळे आता बजरंग सोनावणे शहांची पुन्हा भेट घेणार असल्याचं कळत आहे. एकंदरीतच बीडच्या प्रकरणावरून आता खासदार बजरंग सोनावणे सुद्धा आक्रमक झाले आहेत. वेळोवेळी ते या प्रकरणाचा पाठपुरावा करतायत आणि केंद्र पातळीवरती हे प्रकरण त्यांनी नेलेलं आहे. याआधी सुद्धा त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणासंदर्भात त्यांना माहिती दिली होती आणि आता पुन्हा ते भेट घेणार आहे, म्हणून यावेळी नेमकं ते कोणती मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.